मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सुरू झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी घेण्यासाठी सरकारने ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज चौतीस लाख पात्र महिलांना या योजनेमध्ये अशा लाखो महिला आहेत की ज्या या योजनेसाठी अपात्र ठरले.
या योजनेचा लाभ योजना. सरकारने दोन कोटी चौतीस सुरू केली होती, परंतु राज्यामध्ये लाभ दिला आहे.
अपात्र महिलांना मिळणार एकवीस रुपये कधी? सहावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला जमा होणार? ही सर्व माहिती सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सुरू झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केली होती. या कालावधीमध्ये सरकारकडे तीन कोटी जवळपास ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. तथापि सरकारने दोन कोटी चौतीस लाख पात्र महिलांना या योजनेअंतर्गत लाभ दिला आहे. परंतु राज्यामध्ये अशा लाखो महिला आहेत की ज्या या योजनेसाठी अपात्र ठरलेला आहेत. परंतु अशा पण महिलांसाठी आता आनंदाचे दिवस येणार आहेत, कारण सरकारकडून महिलांना थेट दोन हजार शंभर रुपये हप्ता दिला जाणार आहे. राज्यामध्ये महायुती सरकार पुन्हा होणार स्थापन. अपात्र महिलांना मिळणार एकवीस रुपये कधी? सहावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला जमा होणार? ही सर्व माहिती सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मुख्यमंत्र्यांनी वगैरे आम्हाला असा काही लाभ दिला नाही, त्यामुळे आम्हाला त्यांनी हे लाभ देऊन आम्हाला खूप महिलांना समाधान वाटतंय. म्हणजे खरोखरच आमच्यासाठी त्यांनी काहीतरी महिलांसाठी एक म्हणजे चांगली योजना केली, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा असं ते प्रोत्साहन मिळाले. कोणतरी असे म्हणजे कुठल्या ह्यांनी कधी असं हे दिलं नव्हतं, पण शिंदे सरांनी आम्हाला हे म्हणजे तीन हजार रुपयाचे हप्ते दिले, त्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटतंय. म्हणजे आमच्या महिलांसाठी सुद्धा त्यांच्या मनात काहीतरी चांगल्या अपेक्षा आहेत किंवा महिलांनी ह्या ह्याच्यातून पुढे जावं म्हणजे असं त्यांना सुद्धा एक हे वाटतंय. तरी शिंदे साहेबांचे मी खूप खूप आभार मानते आणि याच्यानंतर सुद्धा तेच निवडून यावे अशी माझी अपेक्षा आहे.
राज्यामध्ये महायुती सरकार पुन्हा होणार का स्थापन? महाराष्ट्र राज्यामधल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आत्ताच समोर आला आहे आणि महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात महिलांचा आशीर्वाद मिळालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अनेक प्रचार सभेमध्ये महिलांना आश्वासन दिले होते की राज्यामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार आल्यानंतर महिलांना पंधराशे रुपये ऐवजी दोन हजार शंभर रुपये हप्ता आम्ही देऊ. आता मग महायुती सरकार मोठ्या प्रमाणात बहुमत मिळाले असून आता हे सरकार स्थापन होणार का? कधी होणार?
अपात्र महिलांना मिळणाऱ्या दोन हजार शंभर रुपये महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला दिली जात आहेत. आतापर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे, पण आता डिसेंबर महिन्यापासून या योजनेअंतर्गत महिलांना दोन हजार शंभर रुपये मिळणार आहेत. अशातच या योजनेच्या अपात्र महिलांसाठी पण आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र सरकारकडून संजय गांधी निराधार योजना व त्याचप्रमाणे श्रावणबाळ योजनेच्या पात्र महिलांना पंधराशे रुपये ऐवजी दोन हजार शंभर रुपये दिले जाणार आहेत आणि ही रक्कम महिलांना लवकरच डिसेंबरपासून मिळण्यास सुरुवात होणार आहे. सहावा हप्ता महिलांच्या खात्यात या तारखेला जमा होणार. राज्यातील महिला लाडकीपण योजनेच्या सहाव्या हाताच्या प्रतीक्षेत आहे आणि राज्यांमध्ये लवकरच महायुतीच्या सरकार स्थापन होणार आहे. राज्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मागील काही दिवसांमध्ये आश्वासन दिले होते की राज्यात पुन्हा जर महायुतीत सरकार स्थापन झालं तर नोव्हेंबर महिन्यामध्ये या योजनेचा सहावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जाईल. मग आता महायुतीचे सरकार राज्यामध्ये स्थापन झाले असून आता योजनेचा सहावा हप्ता तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल असं सांगण्यात येत आहे. तर लवकरच हा सहावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका, प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.